मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलला एकशे तीस वर्ष पूर्ण, आज डायलिसिस विभागाचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सर्वसामान्य गरीब आणि गरजू लोकांसाठी सुविधा देणार प्रभा कुरेशी. गेल्या कित्येक महिन्यापासून बंद अवस्थेत असणाऱ्या मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलला एकशे तीस वर्ष पूर्ण झाले असून या निमित्ताने आंतररुग्ण विभाग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर त्याचप्रमाणे आज डायलिसिस विभागाचे सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर आजपासून मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलमध्ये लवकरच मेडिसिन विभागातील I C U तसेच रेडिओलॉजी विभाग या आठवड्यात सुरू करणार असल्याची माहिती तसेच डॉक्टर विपिन मुंजप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली सात डायलिसिस टेक्निशियनच्या सहकार्याने हा डायलिसिस विभाग सुरू करण्यात आला असून सदर हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलेल्या सुविधा विशेष करून सर्वसामान्य गरीब आणि गरजू लोकांसाठी सुरू करण्यात आल्याची माहिती या हॉस्पिटलच्या प्रभा कुरेशी यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. तर याचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले. सदरचे हॉस्पिटल सुरू करण्याबाबत काही अडचणी खासदार विशाल पाटील यांना सांगण्यात आल्या, तर हॉस्पिटल पुन्हा पूर्ण क्षमतेने स्टार्टअप कसे होईल याकरता प्रयत्न करण्याचे सुद्धा खासदार विशाल पाटील यांनी आश्वासन दिले. तर हॉस्पिटलला येणाऱ्या समस्या याबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी वॉनलेस हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ व कर्मचारी यांनी खासदार विशाल पाटील यांचे स्वागत केले. तर यावेळी राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे, माजी नगरसेवक शिवाजी ध्रुवे, संजय मेंढे, वहिदा नायकवडी, वंचितचे युवा नेते इंद्रजितदादा घाटे, अशोक कांबळे, सचिन जाधव, नरेंद्र महाराज, जहीर मुजावर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
ह्या आमच्या सप्ताहामध्ये आम्ही एकशे तीस वर्ष पूर्ण केलेले आहेत. अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यातलाच एक प्रामुख्याने महत्त्वाचा विषय होता इंडोर पेशंट सर्व्हिसेस सुरू करणे आणि त्यासाठी आज आमचे माननीय खासदार विशालदादा पाटील सर आमच्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी डायलिसिस विभाग सुरू केलेला आहे आणि बिपिन मुंजप्पा सर आणि आमच्याकडे सात डायलिसिस टेक्निशियन्स आहेत, त्यांच्या अम, अ, सहकार्याने आज आम्ही हे डायलिसिस विभाग सुरू करत आहोत. तसंच आमचं मेडिसिनचं critical care I C U आणि आमचं रेडिओलॉजी डिपार्टमेंट लवकरच ह्या आठवड्यात सुरू होत आहे. आणि ही अ, अ, जी सोय आहे ती विशेषतः गरीब लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी, गरजू लोकांसाठी आहे. याचा सर्व लोकांनी फायदा घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.